सर्व कार्यकर्ते सर्व करतो प्रस्तावना.
जिल्ह्याचे अध्यक्ष परशुराम वायकर साहेब, गौरव साहेब, अंकलखोप अध्यक्ष आणि सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी मी आवाहन करतो आणि साहेब सांगतो, या ठिकाणी दोन मिनिटं साहेबांचा पोलीस तालुक्याच्या वतीने सत्कार आम्ही करतोय. या साहेब. एक मिनिट.
या की वर.
या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेले गाव आहे. त्यामुळं मला नेहमी देत असते अत्यंत चांगली झोप, मला नेहमी देत असते अत्यंत चांगली झोप, कारण माझ्यासोबत आहे तुमचं अंकलखोप. बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर धावले गेले. बाबासाहेब आंबेडकरांची अस्थि सुद्धा या ठिकाणी आहे. आणि अनेक वेळेला इथं येण्याच्या संबंधातला प्रयत्न केला, पण इथं येता आलं नव्हतं. सांगलीवरून मिरज आणि मिरजवरून मुंबईला सातत्यानं जाण्याचा प्रयत्न झाला आणि त्यामुळं अंकलखोपला मी आलो पाहिजे आणि त्यामुळं मला इथे येता आलं नव्हतं. सरपंच म्हणून येऊन गेला. काय नाव नाव घेते. तर हे अत्यंत सुंदर अशा पद्धतीचं स्मारक उभं राहिलेलं आहे, छोटंसं आहे, पण याचं त्याची किंमत फार मोठी आहे. बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ म्हटल्यानंतर सर्व समाजाला एकत्र करणारी चळवळ. जसा वरती आपला स्तूप आहे आणि या स्तूपाच्या आतमध्ये आपण सगळे लोक आहोत, याप्रमाणे बाबासाहेब आंबेडकरांचा विचार म्हणजे फार मोठा स्तूप होता आणि त्या स्तूपाच्या खाली सर्व जाती धर्माचे लोक असले पाहिजे. या देशाचं संविधान लिहिताना बाबासाहेबांनी हाच विचार केला की मला सगळ्या देशाला एकत्रित बांधायचं आहे. आणि एकशे चाळीस करोड देश आज तर एकशे चाळीस करोड आहे. सुरुवातीला देशाला स्वातंत्र्य मिळालं, संविधान लिहिलं त्यावेळेला देशाची लोकसंख्या कमी होती.
जी लोकसंख्या होती त्या सर्व लोकसंख्येच्या प्रत्येक व्यक्तीला न्याय देणारं संविधान आपलं आहे. बाबासाहेब आंबेडकर जर कदाचित ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरमन नसते तर कदाचित संविधानाला तेवढा न्याय मिळाला नसता, इथल्या माणसाला न्याय मिळाला नसता. बाबासाहेब आंबेडकर अपमान सहन करणारे होते. वेळ आली तर सडेतोड अशा पद्धतीत उत्तर देणारे सुद्धा. माझ्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे यासाठी सातत्यानं संघर्षाची भूमिका घेणारे बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब म्हणायचे की माझी जी वाणी आहे ती वाणी दोन्हीची माझी थोडी स्ट्रॉंग आहे. आणि बाबासाहेब म्हणायचे की मवाळ भाषा असली पाहिजे. पण एखादे मोठं झाड आहे, त्या मोठ्या झाडाला ब्लेडनी कापा असं म्हटलं तर आपल्याला त्या झाडाला कापता येणार नाही. त्यासाठी त्याला मोठ्या कुऱ्हाडीची आवश्यकता आहे. कुऱ्हाडीची घाव घातल्याशिवाय ते झाड तुटणार नाही. त्यामुळे या देशामध्ये जी जाती व्यवस्था आहे त्या जाती व्यवस्थेला उकरून टाकायचं असेल, उकरून टाकायचं असेल तर ब्लेडनी आपल्याला ब्लेड चालवून अजिबात ते शक्य नाही. म्हणून त्यासाठी त्याच्यावर घाव घातले पाहिजे. पण बाबासाहेब आंबेडकरांनी ही भूमिका मांडली की ज्या समाजाने आमच्यावर काही वेळेला अन्याय केलेला आहे त्या व्यक्तीची चूक नाही, हजारो वर्षापासूनची त्यांच्या डोक्यामध्ये ही विचारसरणी पेरलेली आहे. ह्या अशुभ आहे, हा महाग आहे, हा मांग आहे, हा सांबार आहे, अशुभ आहे, अनटचेबल आहे. आणि म्हणून त्या माणसाने आमच्यावर अन्याय केलेला आहे, त्या माणसाची चूक नाही, ही भूमिका बाबासाहेबांची. त्यामुळे पिढ्या पिढ्यापासूनचा त्यांच्या मनातला जो विचार आहे तो विचार काढून टाकायचा असेल तर प्रबोधनाची आवश्यकता आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी महाडच्या चौदा तळ्याच्या सत्याग्रहाला गेल्यानंतर तिथं प्रचंड दगडफेक झाली, त्याच्यामध्ये शेकडो लोक जखमी झाले आणि जखमी झालेले लोक बाबासाहेब आंबेडकरांकडे गेले आणि ते म्हणाले बाबासाहेब आम्हाला सुद्धा आदेश द्या, आमच्यावर चौदा तळ्याच्या सत्याग्रहाला आम्ही आलेलो आहोत, आमच्यावर दगडफेक झालेली आहे. त्यावेळेला शिक्षणामध्ये अजिबात एक माणूस जात नव्हता शाळेमध्ये, सगळे धोतरवाले, टोपीवाले, फेटेवाले. तर त्या बाबासाहेब म्हणाले की तुम्हाला त्यांच्यावर अजिबात अशा पद्धतीचा हल्ला करता येणार नाही. आपला समाज गावागावामध्ये आपले हिंदू लोक आहे.
जर आपण असं काही केलं तर आपल्या समाजाची हालत अत्यंत गंभीर होऊ शकेल. म्हणून मी आता अगोदर जे सांगितले, बाबासाहेब म्हणाले की ते दगड फेकणाऱ्यांची चूक नाही, ते पिढ्यानपिढ्याचा त्यांच्या डोक्यात असलेल्या विचार चूक आहे. म्हणून आज आपल्याला परिवर्तन दिसतंय. बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचे अनेक कटाव पोर्ट्रेट आपल्याला लागताना दिसतात. अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचे डिजिटल अनेक ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. तर आज बाबासाहेब आंबेडकर, मी परवा अमेरिकेमध्ये होतो, मी एप्रिलमध्ये गेलो होतो, चौदा एप्रिलला मला ऑफिसमध्ये, आणि नंतर लगेच दोन महिन्यामध्ये मला एका फिल्म फेस्टिवलसाठी बोलवलं होतं. त्या ठिकाणी कोलंबिया विद्यापीठामध्ये बाबासाहेब आंबेडकर शिकलेले होते. तिथं लेहमन लायब्ररीमध्ये बाबासाहेबांचा पुतळा आहे. तर बाबासाहेबांची कीर्ती जगभरामध्ये आहे, बाबासाहेबांची कीर्ती साऱ्या देशामध्ये आहे. या देशाचं संविधान लिहिणारे बाबासाहेब आंबेडकर म्हणून नरेंद्र मोदीजी सातत्यानं त्यांची भूमिका मांडत असतात. संविधान कुणीच बदलू शकत नाही. कुणाच्या बापाचा बाप आला तरी बाबासाहेबांचं संविधान संविधान बदलणं एवढं सोपं काम नाही. काही लोक विनाकारण समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळं आपल्याला आपल्या समाजाला आता बाबासाहेबांच्या विचारांनी पुढे जायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांनी पुढे जायचं आहे. अण्णाभाऊ साठेंच्या कादंबऱ्या वाचून त्यांची इच्छा वैचारिक भूमिका आपल्या आपल्या मनात ठेवायची आहे. बौद्ध समाज, मातंग समाज, चर्मकार समाज, करकया समाज, खाटीक समाज तो शेड्यूल कास्टचा समाज आहे. या सगळ्या समाजाला रिपब्लिकन पक्षाच्या बॅनरखाली एकत्र आणायचं आहे. बाबासाहेबांची इच्छा होती की सगळे शेड्यूल कास्ट, ओबीसी आणि जनरल कॅटेगरीमध्ये मराठा असतील, ब्राह्मण असतील, लिंगायत असतील, मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, लिंगायत असतील, जैन असतील, या सगळ्या लोकांना आपण आपल्या पक्षात आणलं पाहिजे. ठीक आहे, पक्षाचा विषय वेगळा आहे, पण बाबासाहेबांची आणि रिपब्लिकन पक्षाची संकल्पना हीच होती की फक्त शेड्यूल कास्टच्या मतावर निवडून येणं अशक्य आहे, कारण मी स्वतः निवडणुकीमध्ये पडलेलो आहे. बाबासाहेब पडलेलो होते. बावनच्या निवडणुकीमध्ये ज्या बाबासाहेबांनी संविधान लिहिलं त्या बाबासाहेब आंबेडकरांना काँग्रेस पक्षाच्या काजरोळकरांनी मुंबईच्या लोकसभा मतदारसंघामध्ये हरवलं होतं. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांनी रिपब्लिकन पक्षाची व्यापक संकल्पना मांडली. तो पक्ष मी आणि माझी सगळ्या यांनी चालवत आहे. त्यामुळं आज या ठिकाणी आपल्या गावच्या सरपंच राजेश्री सावंत येथे उपस्थित आहे. ग्रामपंचायत सदस्य प्रशांत लांडगे, दुसरे ग्रामपंचायत सदस्य अमित लांडगे, त्यानंतर आमचे विशाल तिरमारे, रिपब्लिकन पक्षाचे तालुका अध्यक्ष राजेश तिरमारे, बोधिसत्व माने माने ना माने, देवदास कांबळे, मधुकर कांबळे, अविनाश काळीबाग, अविनाश काळीबाग, यश आयवळे, अमरजीत कांबळे, दीक्षी हा अच्छा दीप्ती रिचे तहसीलदार इथं उपस्थित आहे. त्यानंतर समाज कल्याण अधिकारी नाव नाही हा मेघराज भाते इथं उपस्थित आहे. अशोक बापू, अशोक गायकवाड आमचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष, परशुराम वाडेकर आमचे महाराष्ट्राचे संघटन सचिव, प्रतापराव मराठे आमचे रिपब्लिकन पक्षाचे नेते, पण ते सध्या कोणत्या पक्षात मला माहित नाही. त्यानंतर जगन्नाथ ठोकळे आमचे राजेंद्र खरात जिल्ह्याचे अध्यक्ष, मेघराज संदेश भंडारे, प्रवीण धेंडे, असे अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. नाना वाघमारे, लाला वाघमारे, म्हणजे गोटे मंगळमध्ये नाना आणि लाला राहतात. तर अगर तुम्हें है दिल्ली है जाना, पर आपको दिल्ली है जाना तो गाँव के मकान में जाकर आपको जरूर मिलेंगे लाला और नाना. ठीक आहे. तर हे दोघे जण या ठिकाणी उपस्थित आहे. अनेक मान्यवर इथं आलेले आहेत. आपले पोलीस अधिकारी, पोलीस ऑफिसर उपस्थित आहे. सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज इथे येण्याची संधी मिळाली. बोधिसत्व नाव लिहिलं नाही का?
घेतलं घेतलं घेतलं.
तर ठीक आहे, तर आपण सगळे या ठिकाणी उपस्थित आहात आणि या स्मारकाची डागडुजीसाठी अजूनही काम काय बाकी आहे त्यासाठी अजूनही आपल्याला काही पन्नास साठ लाख रुपये लागणार आहे. तेवढे पैसे आपण सरकारच्या वतीने मिळवण्याचा प्रयत्न करू आपण.
काही पैसे थोडे माझ्या फंडातून मी देण्याचा प्रयत्न करेन. मुख्यमंत्र्यांना सांगून अजून आपल्याला हे स्मारक अजून चांगलं होईल. बाहेरून आपल्याला सुंदर अशी वास्तुशिल्पी आहे आणि हे छोटंसं असेल आपण अत्यंत सुंदर स्मारक आपण उभं केलेलं आहे. त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांना आभार व्यक्त करतो. समाज कल्याण अधिकाऱ्यांनी त्याचा रिपोर्ट चांगला तयार करावा आणि याला लागणारे जे पैसे आहेत समाज कल्याण खात्याच्या वतीनं संजय शिरसाट आपले सामाजिक न्याय खात्याचे मंत्री आहेत, त्यांना सांगून पन्नास लाख साठ लाख एक लागतील एवढे पैसे आपण देण्याचा प्रयत्न करू. सांगतो आणि त्या ठिकाणी धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.